दिवसेंदिवस पेट्रोल आणि डिझेलच्या किमती गगनाला भिडतायत, त्यामुळे सर्वसामान्य जनतेचे हाल होत आहेत आणि पुन्हा या डिझेल आणि पेट्रोलच्या किमतींमध्ये वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे या दरवाढीच्या निषेधार्थ जळगावात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं वाहनं ढकलून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन करण्यात आलं. यावेळेला आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील, माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सातत्यानं पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढतायत आणि त्याचा निषेध करत राष्ट्रवादी काँग्रेस जे आहे ते आज रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. जळगावमधली ही दृश्य आपण या ठिकाणी पाहताय. गाड्या ढकलत हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते सहभागी झालेले होते. इंधन दरवाढीच्या विरोधात राष्ट्रवादीनं हे आंदोलन केलं. महागाई वाढत चाललेली आहे, पेट्रोलचे दर दिवसेंदिवस वाढतायत आणि त्याचा निषेध विरोधक करताना दिसतायत. अशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसकडून या वाढत्या पेट्रोलच्या दरवाढीचा निषेध करण्यात आलाय.
शेवटी शेतकरी हा जगला तरच देश जगेल ही भावना लोकांची असल्याकारणाने फार मोठा उद्रेक या जिल्ह्यात देखील होत आहे. गेल्या 2-3 दिवसापासून 3-4 तालुके, चोपडा असेल, जळगाव असेल, पाचोरा असेल, बाजारपेठा बंद आहेत. त्या ठिकाणी दळणवळणाचे साधनं देखील बंद झाले आहेत. पर्यायाने देशाच्या प्रगतीला देखील घातक आहे. राज्य सरकार, केंद्र सरकारने गांभीर्याने या प्रश्नाकडे लक्ष द्यावा आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही राष्ट्राची भूमिका आहे.
सातत्यानं पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढतायत आणि त्याचा निषेध जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीनं गाड्या ढकलत हे अनोखं आंदोलन करण्यात आलं आणि जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र जे आहे ते यावेळेला देण्यात आलेलं आहे.